नमस्कार. नगर परिषद अंतर्गत जी भरती प्रक्रिया सुरू आहे, ज्याचा निकाल नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आणि याचं परिपत्रक देखील स्पेशल प्रसिद्ध करण्यात आलं होतं. तर या परिपत्रकानुसार पुन्हा नव्याने जे नॉर्मलायझेशन स्कोअर प्रसिद्ध करण्यात येणार आहे, ज्यांना पंचेचाळीस टक्के पहिल्या पेपरमध्ये आहेत त्यांच्या दुसऱ्या पेपरमध्ये देखील पंचेचाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहेत. तर लक्षात घ्या, ज्यांचे गुण नसतील अशा उमेदवारांचे जे मार्क आहेत आणि त्यांचं नाव येणाऱ्या यादीतून वगळण्यात येतील आणि सर्वच पदांचे जे नॉर्मलायझेशन होणार आहे असं या परिपत्रकामध्ये पुन्हा सांगण्यात आलेलं आहे. आणि पुन्हा अंतिम गुणतालिका म्हणजेच अंतिम गुणपत्रक म्हणजेच अंतिम गुण यादी लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर निवड याद्या म्हणजेच अजून दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी सदरच्या भरती प्रक्रियेचे जे निकाल आहेत यांच्याकरता जाणार आहे. त्यामुळे नॉर्मलायझेशन स्कोअरमध्ये दोन्ही पेपरमध्ये पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनमध्ये पंचेचाळीस टक्के पंचेचाळीस टक्के सेपरेट पासिंग आहे, त्यांचीच निवड अंतिम लिस्ट करता होईल, ही महत्त्वाची बाब लक्षात ठेवायची आहे. तर येत्या आठवड्यामध्ये सदरचा निकाल लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल.